नमस्कार, आपण एका महत्त्वाच्या विषयावरती आज चर्चा करणार आहे. पुण्यामध्ये एका पंचवीस वर्षीय तरुणीवरती कुरिअर बॉयने अत्याचार केल्याची घटना आता नुकतीच ताजी आहे आणि समोर आली होती. या तरुणीवरती कुरिअर बॉयने तोंडावरती कसला तरी स्प्रे मारला आणि तिने त्याच्यावरती अतिप्रसंग केला आणि त्यानंतर ती तरुणी पुणे पोलिसांमध्ये जाते आणि त्याच्या विरोधात तक्रार देते. अशी एक घटना एकंदरीत सर्व सोशल मीडियावरती आपण पाहिलेली आहे. नक्की घटना काय आहे, नक्की खरंच हा कुरिअर बॉय होता का? जर तो कुरिअर बॉय होता तर तो त्या बिल्डिंगमध्ये कसा घुसला किंवा त्या तरुणीच्या फ्लॅटपर्यंत कसा पोहोचला? पोलीस तपासामध्ये नक्की काय गोष्टी समोर आलेल्या आहेत? खरंच या तरुण आणि तरुणीची ओळख फक्त कुरिअर बॉय पुरतीच मर्यादित होती का? याच्या अगोदर ही दोघं एकमेकाला ओळखत होती का? नक्की या तरुणीने स्वतःच्या मोबाईलचा जो डाटा होता किंवा मोबाईलमधला जे लॅपटॉपमधला जो डाटा होता तो इरेज का केला किंवा काढून का टाकला? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि खरंच हा बलात्कार होता का याही प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बुधवारी एक घटना घडते. एक तरुणी पंचवीस वर्षांची पोलिसांमध्ये पुणे पोलिसांकडे जाते आणि पोलिसांना सांगते की माझी तक्रार आहे की माझ्या तोंडावरती कसला तरी स्प्रे मारून एका कुरिअर बॉयने, कुरिअर देण्यासाठी आलेल्या कुरिअर बॉयने माझ्यावरती अतिप्रसंग केलेला आहे, माझ्यावरती बलात्कार केलेला आहे. अशा प्रकारची घटना, अशा प्रकारची तक्रार ही जी तरुणी आहे ते पोलिसांमध्ये देते. पोलिसांमध्ये खळबळ उडते की एका कुरिअर बॉयने घरात घुसून एखाद्या पंचवीस वर्षाच्या तरुणीवरती जर अतिप्रसंग केला असेल तर ही घटना खूप सेन्सिटिव्ह आहे आणि याचे परिणाम, याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटतील. आणि तसेच झाले. संपूर्ण महाराष्ट्रातल्या मीडियाने ही घटना दाखवली. योगायोग असा की त्या दिवशी अमित शहांचा दौरा पुण्यामध्ये होता. या सर्व पुणे पोलिसांचं जे मनुष्यबळ आहे ती बऱ्यापैकी हे गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री असणाऱ्या अमित शहांच्या दौऱ्याचा बंदोबस्तासाठी गुंतलेलं होतं. मग त्याच दिवशी नेमकी ही घटना घडलेली होती. या तरुणीनं तक्रार दिली होती. पोलिसांनी याचा तपास करायला सुरुवात केली. ज्यावेळेस पोलिसांनी याचा तपास करायला सुरुवात केली त्यावेळेस ही I T मध्ये, पुण्याच्या I T सेक्टरमध्ये काम करणारी पंचवीस वर्षाची तरुणी होती. तिचा मोबाईल, लॅपटॉप पोलिसांनी तपासण्यासाठी घेतले. त्यावेळेस पोलिसांना ती तपासामध्ये बिलकुल सहकार्य करत नव्हती आणि पोलिसांनी ज्यावेळेस ते तपासा तपासासाठी त्यांचे लॅपटॉप आणि मोबाईल घेतले त्यावेळेस असं पोलिसांच्या लक्षात आलं की यामधला जो डाटा आहे तो इरेज केलेला आहे, डिलीट केलेला आहे. मग पोलिसांना त्यामध्ये काहीतरी शंका येऊ लागल्या. त्यावेळेस पोलीस त्याच्या खोलामध्ये गेले, त्याचा तपास घेऊ लागले, त्याचा आणखीन शोध घेऊ लागले. त्यावेळेस पोलिसांना असं समजलं की तो जो कुरिअर बॉय आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून या तरुणीचा बॉयफ्रेंड आहे. मित्रांनो, ही जी तरुणी आहे जिने पोलिसांमध्ये तक्रार केली होती आणि तिच्यावरती अतिप्रसंग झाला म्हणून जी अननोन, मी ज्या कुरिअर बॉयला ओळखत नाही त्या कुरिअर बॉयने माझ्यावरती अतिप्रसंग केलेला आहे असं तिनं पोलिसांमध्ये सांगितलं होतं. तो कुरिअर बॉय हे एकमेकाचे बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड असल्याचं या सर्व पोलीस तपासामधून समजले आहे. ते दोघं एकमेकाला एक ते दीड वर्षापासून ओळखतात. मात्र तरीही या जो बॉयफ्रेंड आहे मुलीचा याला कुरिअर बॉय हो का व्हावं लागत होतं?
तर त्याची घटना अशी होती की मुलगी ही एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होती आणि सोसायटीमध्ये जाण्यासाठी, एंट्री करण्यासाठी त्यावेळेस तो या मुलीला भेटण्यासाठी येईल त्यावेळेस त्याला त्या सोसायटीमध्ये एंट्री करावी लागेल आणि एंट्री करताना ज्यावेळेस सुरक्षा रक्षक आहेत त्या ज्या बिल्डिंगचे, ते बिल्डिंगचे सुरक्षा रक्षक याची एंट्री करून घेतील आणि त्या एंट्रीमध्ये याचं नाव लिहिलं जाईल, याचा पत्ता लिहिला जाईल, याचा मोबाईल नंबर लिहिला जाईल. त्यामुळं ज्यावेळेस काही दिवसानंतर समजा त्या मुलीच्या पालकांनी जर हे सर्व पाहिलं आणि त्यांना असं समजलं की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या बिल्डिंगच्या आपल्या फ्लॅटमध्ये कोणतरी अननोन पर्सन येऊन या ठिकाणी भेटतोय आपल्या कोणाला तरी, त्यावेळेस त्याच्यावरती ते जे जी फॅमिलीमधली लोक आहेत, जी पालक आहेत ते चौकशी करतील. मुळातच हा जो मुलगा आणि मुलगी आहेत, ज्या तरुणीने या मुलाच्या विरोधात तक्रार दिली आणि तो जो कुरिअर बॉय म्हणून तिने जे समोर आलेला जो मुलगा आहे त्याचे पालक देखील एकमेकाला अनेक दिवसांपासून ओळखत आहेत, त्यांचं घरी येणं जाणं देखील चालतं. मात्र विषय असा होता की ज्यावेळेस पालक घरी नसतील त्यावेळेस ही मुलगी आणि मुलगा एकमेकाला भेटत होती. नेमकं त्या दिवशी देखील असंच झालं होतं. सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी हा मुलगा त्या गेटवरती येतो. गेटवरती आल्यानंतर सुरक्षा रक्षक त्याला अडवतात. तो सांगतो की मी अमुक अमुक बँकेकडून कुरिअर घेऊन आलेलो आहे, हे कुरिअर बँकेचं नोटीस आहे आणि हे मॅडमला द्यायचं आहे, त्यासाठी मी आलेलो आहे. या मुलीनेही अगोदरच गेटवरती सांगून ठेवलं होतं की मला असं असं नोटीस देण्यासाठी कुणीतरी येणार आहे आणि ते नोटीस द्यायला येणारा जो माणूस आहे त्याला पाठवून द्या, असं त्याला दुजोरा जो आहे त्या या मुलीनेही दिलेला होता. आणि त्यामुळं सुरक्षा रक्षकांनी तो कुरिअर बॉय आहे हे समजल्यानंतर त्याला तिथून पाठवून दिलं. आतमध्ये तो विश्वास ठेवून त्याच्यावरती त्याला फ्लॅटमध्ये पाठवलं. मुलगी या कुरिअर बॉयला आतमध्ये घेते, त्यांचं संभाषण होतं, बोलणं होतं आणि ज्यावेळेस तिचा बॉयफ्रेंड, हा कुरिअर बॉय असणारा तिचा जो बॉयफ्रेंड आहे तो तिला शरीर संबंध करण्यासाठी ज्यावेळेस तिला फोर्स करू लागतो त्यावेळेस ती त्याला नकार देते. त्याचं कारण असतं की त्या मुलीला त्या दिवशी मासिक पाळी चालू असते आणि मासिक पाळीमध्ये शरीर संबंध करण्यास ती नकार देते. हा फोर्सफुली तिच्यावरती शरीर संबंध करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये काय होतं तर ते अर्धवट शरीर संबंध राहतात आणि तो तिथून निघून जातो. जाते वेळेस हा जो तिचा बॉयफ्रेंड आहे तो एक सेल्फी काढतो तिच्यासोबत आणि तिथून निघून जातो. डोक्यामध्ये असं काहीतरी वेगळंच विचित्र काहीतरी प्रकार येतो, ती रागवते त्याच्यावरती आणि ती तिथून निघून जाते आणि ती पोलिसांमध्ये जाऊन त्याच्या विरोधात तक्रार देते. याच्यामध्ये पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिल्यानंतर पोलीस देखील मोठी शोधाशोध करतात. पोलीस सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासतात आणि सर्व तपासांती त्यांना जाणवतं की ही मुलगी खोटी तक्रार मुलीनं आपल्याकडे दिलेली आहे. हा जो मुलीनं जे मुलीने जे आपल्याला सांगितलं आहे की हा कुरिअर बॉय अननोन आहे, तो तर हिचा बॉयफ्रेंड आहे हे त्यावेळेस समजतं. तक्रार दिल्यानंतर देखील हा जो मुलगा आहे त्याला माहित नसतं की आपल्या विरोधामध्ये या मुलीनं तक्रार पुणे पोलिसांमध्ये दिलेली आहे. त्याला एवढं माहित असतं की एका कुरिअर बॉयने एका मुलीवरती अतिप्रसंग केलेला आहे किंवा तिच्या घरामध्ये घुसून, फ्लॅटमध्ये घुसून अतिप्रसंग केलेला आहे. याची बातमी मात्र त्याच्यापर्यंत पोहोचलेली असते, कारण संपूर्ण महाराष्ट्रातल्या मीडियाने ही बातमी उचलून धरलेली होती. दुसऱ्या दिवशी तो मुलगा त्याच्या ऑफिसला जातो, काम करतो, घरी येतो. नंतर तो त्याच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी गेलेला असतो आणि अचानक पोलिसांना त्याच्या सीसीटीव्ही फुटेजवरून लिंक लागते आणि पोलीस पकडण्यासाठी त्याला जातात. त्यावेळेस त्याला माहित होतं की तो कुरिअर बॉय दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या प्रेयसीने आपल्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे, गुन्हा नोंदवला आहे. तर पुण्यातल्या जे कुरिअर बॉयचं जे प्रकरण आहे ते तुम्हाला मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तो कुरिअर बॉय दुसरा तिसरा कोणी नसून तो अननोन नव्हता. ही मुलगी आणि मुलगा एकमेकाला गेली एक ते दीड वर्षापासून चांगली ओळखत होती, हे पुणे पोलिसांच्या तपासामधून समोर आलेलं आहे. एवढंच नाही तर हे यांचे नातेवाईक किंवा पालक देखील एकमेकाला ओळखत होते. मात्र त्याला ज्यावेळेस पोलिसांनी नातेवाईक त्याच्याच नातेवाईकाच्या लग्नासाठी गेल्यानंतर त्याला अटक केली, त्यावेळेस त्याला समजलं की आपल्या प्रेयसीने आपल्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत ते या कुरिअर बॉयच्या बलात्कार प्रकरणाची तपासणी करण्यासाठी किंवा तपास करण्यासाठी किंवा याचा शोध घेण्यासाठी दोनशे पेक्षा अधिक त्या पोलीस फोर्समधल्या लोकांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना एकत्रित करून याच्यावरती एक टीम बनवण्यात आली होती. ही पुणे पोलिसांनी अगदी दिल्लीपर्यंत याचा तपास केलेला होता की दिल्लीमधल्या ज्या कुरिअरच्या कंपन्या आहेत त्यांना वेगवेगळ्या त्यांची इथं डिलिव्हरी बॉय कोण कोण आहेत त्याचा तपास पुणे पोलिसांनी केलेला होता. मात्र अंतिम सत्य हेच निघालं की मुलीनं काय केलं तर मुलीनं तपासामध्ये पोलिसांना सहकार्य केलं नव्हतं. पोलिसांना यामध्ये त्रास झाला की ज्यावेळेस या मुलीनं स्वतःच्या मोबाईलमधला तिचा डाटा जो आहे तो डिलीट केला, त्यावेळेस तो रिकव्हर करण्यासाठी वगैरे आणखीन तपास घेण्यासाठी पोलिसांना त्रास झाला. मात्र अंतिम सत्य हेच बाहेर आलं की हा कुरिअर बॉय दुसरा तिसरा कोणी नसून हा गेली एक ते दीड वर्षापासून या मुलीचा बॉयफ्रेंडच आहे. मात्र त्यांनी त्या दिवशी ज्या मुलीसोबत लैंगिक संबंध प्रस्थापित केले त्या दिवशी मुलगी या लैंगिक संबंधांसाठी तयार नव्हती असं त्या, त्या या सर्व तपासातून समोर आलं. हा बॉयफ्रेंड असणारा कुरिअर बॉय सध्या पुणे पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती सध्या आमच्याकडे उपलब्ध आहे. नवनवीन माहितीपूर्ण नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी E R news मराठीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.